नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका लाईव्ह मध्ये. मित्रांनो, पुण्याचा जो आरोपी आहे पुण्याच्या बलात्कार प्रकरणामध्ये आता मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. कारण आरोपीचं स्टेटमेंट म्हणण्यापेक्षा जो गाडे आहे, म्हणजे ज्याला अगदी आता महाराष्ट्र वळखलेला आहे, दत्ता गाडे असं त्या आरोपीचं नाव आहे. असा आरोपी आता त्याने एक वेगळंच मत मांडलेलं आहे किंवा त्याच्या वकिलांनी जे आज पत्रकार सोबत बोलले किंवा मीडियावरून येऊन त्याच्या वकिलांनी जे स्पष्टीकरण दिले, कशा प्रकारे ही घटना घडली आणि कशा प्रकारे या लोकांमध्ये एक चुकीचं सांगितलं गेलंय किंवा सीसीटीव्ही मध्ये ते चुकीचं दिसतं गेलंय, अशा प्रकारचे तिथल्या वकिलांनी सांगण्याचा प्रयत्न, त्याच्या वकिलांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो जे वकील आहेत ते ते वकील बोलताना म्हणाले की हे सगळं ठरवून केलेलं आहे किंवा याच्यामध्ये त्यांची संमती होती, दोघांची सहमती असल्यामुळं ही सगळी घटना घडलेली आहे. याच्यामध्ये कुठेही आरोपींना बलात्कार करण्याचा प्रयत्न किंवा बलात्कार केलेला नाही, अशा प्रकारचं स्टेटमेंट आज आरोपींच्या वकिलानं दिलेलं आहे. आणि आरोपींनी किंवा जे गाडे जो आहे तो गाडे यानं जे स्टेटमेंट दिलेलं आहे किंवा यानं जे माहिती त्या वकिलांना दिलेली आहे ती अशा प्रकारची आहे की जी घटना घडली किंवा ज्या घटनेमध्ये मी बलात्कार केला असं म्हटलं जातं तिथं मी बलात्कार केला नाही असं त्या आरोपीचं म्हणणं आहे. कारण जे काय घडलं होतं ते आमच्या सहमतीनं घडलं होतं आणि त्या जी मुलगी होती सव्वीस वर्षाची तरुणी असं ती मुलगी त्या बस स्टँडवर होती आणि ते आमच्या सहमतीनं घडलेले अशा प्रकारची माहिती त्या आरोपी गाडेकडून देण्यात येते आणि एक वेगळ्या प्रकारचं स्टेटमेंट हे त्या व्यक्तीकडून देण्यात येत आहे. आणि हे असं जरी असलं तरी सुद्धा आता हा गाडे जो आहे नेमका गाडे पोलीस कोठडी त्याला बारा मार्च पर्यंत देण्यात आलेली आहे आणि बारा मार्च पर्यंत पोलिसांना अधिकार आहे की सगळी त्या पोलिसांनी नेमकं कशामुळे पोलीस कोठडी घेतली, तर याच्यामध्ये बरेचसे खुलासे हे करण्यात आले त्याच्याकडून की त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की आरोपी बाबत आम्हाला चौकशी करायची आहे, आरोपींची टेस्ट करायची, वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट असतात, कारण बलात्कार केला म्हटल्यानंतर टेस्ट करणं हे गरजेचं असतं. अशा प्रकारचं त्या त्यांनी वकिलांनी माहिती दिलेली आहे. आणि वकिलांनी ही माहिती दिल्यानंतर त्यांनी आता सांगण्याचा प्रयत्न किंवा ते सगळं विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक प्रकारे एक माहिती देण्याचा प्रयत्न केला की आरोपी गाडे जर हा असा गाडेनं जर ही घटना केलेली आहे किंवा गाडेनं जर ही घटना केलेली असली तरी तो पळून का गेला, अशा प्रकारचा प्रश्न मीडियाकडून विचारण्यात आला होता. आणि त्याच्यावर त्या वकिलांनी वकिलांनी एक उत्तर दिलं होतं की ते आम्हाला माहित नाही, तो तपासाचा भाग आहे, नेमकं त्याला विचारावं लागेल. निरंजन आंबोरे सर म्हणतात सहमताने घडला तर मग तो फरार का झाला दादा? तर त्याचा त्याच्याबद्दल ज्यावेळेस त्या वकिलांना हा प्रश्न विचारला गेला की हा जर त्याच्या सहमतीने जर घडलेला असेल तर नेमका तो फरार का झाला, अशा प्रकारचं तिथं विचारण्यात आलं. परंतु त्यांच्या वकिलाचं म्हणणं होतं, ज्या आरोपी गाडे आहे त्याच्या वकिलाचं म्हणणं होतं की तो घाबरला होता किंवा हा तपासाचा भाग आहे आणि आम्हाला याच्याबद्दलची माहिती नाही आहे की आम्ही नेम हे आरोपी नेमका का पळून गेलेला आहे आणि आम्ही याच्यावर सध्या तरी काही सांगू शकत नाही. आणि पोलीस कोठडी ज्या आरोपीला देण्यात आलेली आहे किंवा गाडे नावाच्या आरोपीला देण्यात आलेली आहे तर त्या पोलीस कोठडीमध्ये पोलीस कोठडी ज्यावेळेस पोलिसांनी मागितली त्यावेळेस पोलिसांनी एक त्याच्यामध्ये भरपूर मुद्दे मांडण्यात आले की हा आरोपी कशा प्रकारे संशयास्पदी आहे आणि ह्या आरोपीचे C C T V footage, digital evidence आमच्यापाशी आलेले आहेत आणि त्या डिजिटल एव्हिडन्सच्या आधारे आम्हाला सगळा तपास किंवा आम्हाला जो पुढचा पुरावे, पुढचे एक धागेदोरे नेमके या आरोपीचे कुठपर्यंत आहेत किंवा हा ह्या आरोपीने वेगळं काही अजून दुसरं काही केलेलं आहे का किंवा दुसऱ्या गुन्ह्यामध्ये का अशा वेगवेगळ्या महिलांना असं काही छळलेलं आहे का किंवा अशा प्रकारच्या घटना अजून दुसऱ्या महिलांसोबत झालेल्या आहेत का आणि आम्हाला तपासाची एक चौकशी करायची आहे, त्याच्या करून वेगवेगळ्या प्रकारची माहिती घ्यायची आहे. अशा प्रकारच्या पोलिसांनी आज कोर्टामध्ये मुद्दे मांडले आणि त्यानंतर पोलीस त्या आरोपीला ही पोलीस कोठडी म्हणजे बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी देण्यात येत आहे. आणि याच्यामध्ये आता गुन्हेगार प्रवृत्ती त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रकारे ज्यावेळेस या वकिलांना विचारलं की हा आरोपी तर याच्यावर बरेचसे गुन्हे सुद्धा दाखल आहेत आणि हे जर घटना त्यांच्या सहमतीने जर घडलेली असली तर तो एक गुन्हेगाराचा आहे, सराईत गुन्हेगार असं त्याला म्हटलं गेलंय. मीडियावर जे माहिती आलेली आहे त्याच्यामधूनच असं म्हटलं गेलंय की तो सराईत गुन्हेगार सुद्धा आहे. कारण तो अगोदरच गुन्हेगार आहे तो दादा, बरोबर आहे. तेच मग मी आता सांगत होतो की तो अगोदरच गुन्हेगार आहे अशा प्रकारचं सुद्धा त्याची माहिती आलेली होती. कारण ज्या ठिकाणी त्यानं अहिल्यानगर असो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी महिलांचे दागिने चोर दागिने चोरण्याचा प्रयत्न भरपूर ठिकाणी केलेला होता आणि दागिने चोरण्यात तो काही ठिकाणी यशस्वी सुद्धा झालेला होता अशी माहिती आहे. आणि तो एका गरीब कुटुंबातून येत होता किंवा तीन एकर त्याची अशी गावाकडे शेती आहे आणि गावाकडे शेती तीन एकर असल्या तरी सुद्धा त्याच्या घरी जो घर आहे त्याचं ते पत्र्याचे अगदी आपण जनावरांना समजा शेड कसं मारतो पत्र्याचं पूर्ण तसंच शेड आहे अशा प्रकारची माहिती आहे. आणि शेड असलं तरी सुद्धा त्याला एक इच्छा होती की मला लवकरात लवकर कशा प्रकारे पैसे कमवायचे आहेत आणि कशा प्रकारे मला पैसे कमवून लवकरात लवकर अमीर व्हायचं किंवा मोठं व्हायचं असे त्याचं स्वप्न होतं. आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो बाहेर पडला. त्याने गाडी घेतली. गाडी घेतल्यानंतर मग त्याचं कर्ज झालं, काय झालं, ते वेगवेगळ्या मोठ्या गोष्टी त्याच्या सोबत घडल्या. मग नंतर तो बाहेर आला आणि त्यानं चोरीसारखे कामं सुरू केल्यानंतर मग ते बाहेर येऊन चोरी करायला लागला, वेगवेगळ्या दागिन्याची चोरी करायला लागला आणि त्यानंतर मग त्याच्यावर बरेचसे त्यानंतर गुन्हे दाखल झाले आणि गुन्हे दाखल झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी पुढे उघडकीस आल्या. मग गुन्हे दाखल जरी झाले तरी त्यांच्या गावकऱ्यांना किंवा त्यांच्या आसपासच्या लोकांना, त्याच्या जवळच्या लोकांना कुणालाही अशी माहिती नव्हती की हा गुन्हेगार आहे किंवा असा एक माणूस आहे. कारण तो गावामध्ये जो राहायचा किंवा गावामध्ये त्याचा जो वावर होता तो अशाच प्रकारचा होता की गावामध्ये कुठलाही व्यक्ती किंवा कुठल्याही व्यक्तीशी सोबत त्याचं भांडण नव्हतं किंवा कुठेही तो अं, कोणासोबत रागवायचा नाही. एक शांत शांत जसा मुलगा असतो तसा तो गावामध्ये राहायचा आणि एकदम सज्जन म्हणून बनून तो गावामध्ये वावरत होता. परंतु याची ज्यावेळेस लोकांना गावातल्या त्याच्या कहाणी माहिती पडली की सगळं अशा प्रकारचे याने हे केलेलं आहे किंवा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या घटनांना कशा प्रकारे या गाडेनं किंवा दत्ता गाडेनं एक अंजाम दिलेला आहे, अशा प्रकारची ज्यावेळेस माहिती त्या आरोपीकडे गावाकडे गावकऱ्यांकडे आली त्या आरोपीबाबत, तर त्यावेळेस गावकरी एक आश्चर्यचकित झाले आणि आश्चर्यचकित होऊन हे सगळं धक्कादायक आहे अशा प्रकारच्या लोकांकडून एक भावना व्यक्त केला किंवा भाव वेगवेगळ्या लोकांकडून सांगण्यात आलं की तो गुन्हेगार नाहीये किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस नाहीये त्यांच्या गावातल्या लोकांनी असं आम्हाला वाटत होतं. परंतु पुढे किंवा आज जे उघडकीस आलं त्याला खूपच एक वेगळ्या प्रकारचं आणि धक्कादायक उघडकीस आलं अशा प्रकारचं त्याच्या गावकऱ्याचं म्हणणं आहे.
त्याला सजा व्हायलाच पाहिजे, पुढे विषय आहे. बरोबर आहे, कारण प्रत्येकाच्या आता पुण्यामध्ये पुण्यासारख्या अगदी गजबजलेल्या ठिकाणी जर अशा प्रकारच्या घटना घडत आहेत आणि जर महिला जर महिला सुरक्षित नसतील, जर आज पुण्यामध्ये बस स्टँडमध्ये अशी घटना घडते अगदी गजबजलेल्या वातावरणामध्ये जिथं की सिक्युरिटी मोठमोठे सीसीटीव्ही सुद्धा असतात, त्या ठिकाणी जर महिलांसोबत अशा घटना घडतायत तर महिला आज सुरक्षित नाहीयेत अशा प्रकारचं बऱ्याच ठिकाणाहून बोललं जाते किंवा एक प्रकारे हे खरंच आहे. आणि असं सुद्धा सांगितलं जातंय की बाबा आता या घटनामुळे महिला या भीतीचं वातावरण निर्माण झाले पुण्यामध्ये, स्वारगेटला किंवा कुठल्याही बस स्टँडवर हिंडायचं का, फिरायचं का असं बोललं जाते. आणि महिलांबाबत एक वेगळाच की महिला कसं सा कंटिन्यू बाहेर असतात, कारण त्यांचं काही ना काही काम निघत असतं, ते बाहेर जात राह येत राहत असतात. परंतु तरी सुद्धा महिलांनी आता कुठे एकटं पडावं का नाही असा प्रश्न महिलांकडून उपस्थित केला जातोय. महिला आयोगाने सुद्धा याची गंभीर दखल घेऊन या आरोपीला कशा प्रकारे लवकरात लवकर या आरोपीनं जर हे सगळं बलात्कार स्वरूपी किंवा हे सगळं जर पुढं पुढं सिद्ध तर झालेलंच आहे, परंतु जे वकील असतात त्यांच्या वकिलांनी बाजू मांडलेली किंवा हे खरं नाहीये आणि सांगितलंय की याच्यामध्ये हे खोटे गुन्हे आहेत आणि हे सगळं दिसतंय ती खोटं आहे, ती मुलगी बोलते ते खोटं आहे असं सांगितलं गेलंय. मग हे सगळं सिद्ध लवकरात लवकर खरं व्हावं आणि या आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा ही व्हायलाच पाहिजे, कारण जे यानं जे कृत्य केले अगदी प्रत्येक महिला ही भीतीदायक वातावरण महिलाच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे आणि असं करून हा आरोपी कशा प्रकारे गायब झाला, फरार झाला हे आपण पाहिलं. तर मित्रांनो, नवीन सुद्धा लोक आपल्यासोबत जुळत आहेत, सबस्क्राईब करा, लाईक करा लाईव्हला, कारण असेच वेगवेगळ्या विविध माहितीचे आपण व्हिडिओ बनवत राहत असतो. वेगवेगळ्या घटनावर आपले मत किंवा लोकांच्या भावना मांडण्याचा प्रयत्न आपल्या या चॅनलद्वारे होत असतो. तर मित्रांनो, या आरोपी संदर्भात तुम्हाला मी थोडीशी माहिती सांगतो की हा आरोपी एक सराईत गुन्हेगार म्हणून आता सध्या ओळखला जाऊ लागलेला आहे आणि ज्या गुन्हेगार विश्वातून जरी निर्माण झालेला असला हा गुन्हेगार तरी सुद्धा एक कशा प्रकारे सराईत गुन्हेगार बनलेला आहे. तो अगदी खेडेगावातून, छोट्याशा एका खेडेगावातून येतो आणि अशा प्रकारच्या घटनाला तो अंजाम देत आहे. बाहेर राहून, पुण्यासारख्या ठिकाणी राहून किंवा मोठमोठ्या शहरात जाऊन अशा प्रकारच्या त्या घटना करत आहे. आणि त्याचं धाडस नेमकं होतंय कसं, अशा प्रकारचं लोक बोलतायत किंवा एक प्रश्न उपस्थित केला जातोय की बाहेरच्या शहरात जाऊन, अगदी मोठमोठ्या शहरामध्ये जाऊन तो वेगवेगळ्या ठिकाणी जातो आणि बस स्टँड सारख्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना ह्या करतो. तर याच्यामध्ये नेमकं याला कोणाचं अभय आहे का, याला कोणाचा पाठिंबा आहे का? जर आणि याच्यामध्ये आता लगेच वकील आले, म्हणजे आरोपी आज सरेंडर झाला आणि लगेच वकील त्याचे इतक्या तातडीने वकील निर्माण झाले, म्हणजे या आरोपीला खरंच हा जो आहे तो सराईत गुन्हेगार आहे का आणि त्याला कोणाचा तरी अभय आहे का, अशा प्रकारचा प्रश्न पडतो. कारण एवढे वकील लगेच एवढ्या फास्ट ट्रॅक मध्ये ते उपस्थित झाले होते त्यावर ह्याच्यामध्ये कोर्टामध्ये, आणि कोर्टामध्ये उपस्थित होऊन त्यांनी आज जे मुद्दे मांडले किंवा आज जी त्यांनी माहिती देण्याचा आरोपीबाबत, आरोपीला आम्ही चौकशी केली असता, आरोपीला आम्ही विचारलं असता, आरोपींना अशा प्रकारची माहिती दिली असं त्या तिथल्या लोकांनी सांगितलंय. आणि त्या वकिलांनी कोर्टामध्ये आज एक बाजू मांडलेली आहे की आमच्या विटनेसनं अशा प्रकारची कुठलीही घटना किंवा अशा प्रकारचा कुठलाही बलात्कार केलेला नाही. आमचा विटनेस किंवा हे सगळे जी मुलगी होती त्या सव्वीस वर्षीय तरुणी, तिचीही सहमती होती आणि आमच्या विटनेसची सुद्धा सहमती होती आणि हे सगळं सहमतीनं झालेलं आहे अशा प्रकारचं त्यांच्या वकिलांना दिलेलं एक वकिलांना सांगितलेली होती माहिती. परंतु मीडियाकडून किंवा लोकांकडून असा प्रश्न उपस्थित केला जातोय, जर हे सहमतीनं झालं असावं किंवा सहमतीनं झालं असेल तर तो तिथून पळून का गेला आणि पळून तो जायलाच नाही पाहिजे होता, अशा प्रकारचं तिथल्या लोकांनी किंवा मीडियानं प्रश्न वकिलांना केला असता यावर मात्र वकिलांकडे कुठलाही उत्तर नव्हतं आणि कुठल्याही त्याच्या याच्याबद्दलची माहिती वकिलांकडे नव्हती. यावर वकील मात्र आम्हाला माहिती नाही अशा प्रकारचं उत्तर ते देत होते. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील, तुम्ही काही बोलू इच्छित असतील या प्रकरणाबद्दल तर कमेंट बॉक्समध्ये बोला, आपण तुमचे मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करू.
आपण अशा बऱ्याचशा घटना महाराष्ट्रामध्ये होताना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये पाहतो, परंतु आता जे घडायला लागले ते अगदी म्हणतात ना धड उघड्या म्हणतात दिवसा दिवसा ढवळ्या दिवसा ढवळ्या असा एक शब्द त्याला वापरला जातो, अशा प्रकारचं होत आहे. कारण दिवसा ढवळ्या अशा प्रकारच्या घटना या घडत आहेत आणि दिवसा ढवळ्या अशा प्रकारचं लोकांकडून एक वातावरण तयार केलं जाते किंवा होत आहे, म्हणजे धक्कादायक आहे. आणि जो आरोपी आहे त्या आरोपीबाबत किंवा या घटनेबाबत एक नवीन ट्विस्ट आलेला आहे. म्हणजे त्या आरोपीचं म्हणणं आहे की मी ही घटना हिला अंजाम म्हणजे आमच्या सहमतीने हे सगळं घडलेलं आहे, आम्ही सगळे हे सहमतीने केलेलं आहे, दोघांची सहमती होती, याच्यामध्ये मी कुठेही बलात्कार केलेला नाही आणि मी घाबरलोय अशा घाबरलो होतो म्हणून मी पळून गेलो होतो, अशा प्रकारचे त्याचं स्टेटमेंट आलेलं आहे. आणि तो बोलत आहे की हे सगळं सहमतीनं झालेलं आहे, याच्यामध्ये कुठेही मी बलात्कार केलेला नाहीये. बलात्कार केला असता तर कदाचित त्या मुलीनं आरडाओरडा केला असता, अशा प्रकारचं ते बोलत आहेत. अशा प्रकारचं त्या आरोपीकडून एक सांगण्यात येते, आपली सफाई देण्याचा प्रयत्न त्या आरोपीने केलेला आहे की मी बलात्कार केलेला नाही आणि बलात्कार केलेला नसल्या कारणामुळे मला कुठलीही सजा होऊ नये किंवा याच्यामध्ये मला आरोपी धरलं जाऊ नये, याची सखोल सखोल चौकशी होऊन याच्यामध्ये सगळं पुढचं प्रकरण पुढं झालं पाहिजे. अशा प्रकारचं त्या आरोपींना आपली एक बाजू मांडण्याचा प्रयत्न आज केलेला आहे. कारण ज्या ठिकाणी तो आरोपी पुण्यामध्ये गेलेला होता आणि पुण्यामध्ये स्वारगेटच्या ठिकाणी सगळी घटना त्याने केलेली आहे, त्या ठिकाणी भरपूर लोक त्या वेळेस होते आणि त्या ठिकाणी त्या पोलीस सुद्धा तिथं उपस्थित होते. पोलीस उपस्थित असताना, ते लोक उपस्थित असताना या अशा प्रकारच्या घटनेला त्या व्यक्तीनं किंवा गाडे नावाच्या आरोपीनं हा अंजाम दिलेला आहे. आणि त्याच्या आईची आणि त्याच्या पत्नीची सुद्धा एक स्टेटमेंट येत आहे असं कळत आहे. आणि त्याची आई आणि पत्नी सांगत आहे की आमच्या मुलाने असं केलेलंच नाही, ती मुलगी जी आहे ती मुलगी स्वतःहून तिथं जाते आणि मग त्याला बोलवते, म्हणजे ते मुलीची त्याच्यामध्ये काहीतरी डाव आहे अशा प्रकारचं त्याची आई सांगत आहे. आणि ज्यावेळेस ती मुलगी मध्ये जाते त्यावेळेस गाडीला किंवा आमच्या दत्ताला बोलवते, मग तो दोघं मध्ये जातात आणि दोघं मध्ये काय करतात हे आम्हाला माहिती नाही अशा प्रकारचं त्याच्या आईचं स्टेटमेंट आहे. त्याची पत्नी म्हणजे गाडेची पत्नी, गाडेच्या पत्नीचं सुद्धा स्टेटमेंट समोर आलेलं आहे. आणि गाडेची पत्नी सुद्धा स्टेटमेंट मध्ये असं सांगत आहे की आमच्या माझ्या नवऱ्यानं म्हणजे आधी मुलगी शिरली, मग माझ्या नवऱ्याला त्या मुलीनं बोलून घेतलं, म्हणजे याच्यामध्ये दोघांच्या सहमतीनं काहीतरी झालेलं असेल किंवा दोन मिनिटात जे दोन मिनिटात लगेचच ते बाहेर आले, दोन मिनिटात का दोनदा बलात्कार होऊ शकतो का? बलात्कार त्याच्या अंगावर कुठलीही स्क्रॅच नाही किंवा कुठलाही कपडा फाटलेला नाही, अशा प्रकारचं त्या पत्नीनं, त्याच्या गाडे नावाच्या आरोपीच्या पत्नीनं ही स्टेटमेंट दिलेलं आहे की दोन मिनिटात कसं काय असे सगळे हो होऊ शकतं, बलात्कार होऊ शकत नाही, हे सगळं चुकीचं आहे, माझ्या नवऱ्याला न्याय द्या किंवा मला न्याय पाहिजे, कारण माझ्या नवऱ्याला फसवलं जातंय, अशा प्रकारचा आरोप त्या अशा प्रकारचं एक माहिती देण्याचा किंवा अशा प्रकारची एक व्यथा मांडण्याचा त्याच्या बायकोचा प्रयत्न होता. परंतु याच्यामध्ये आता हा आरोपी हा सिद्ध झालेलाच आहे आणि आरोपीचे फक्त आता प्रोसिजर बाकी आहे. याच्यामध्ये कुठलेही सुटका त्या आरोपीला होऊ शकणार नाही, कारण जर ही या गोष्टीमध्ये कुठेही तथ्य नाही आहे की त्यांना चुकीचं अं, त्यांची दोघांची सहमती होती किंवा काय होतं, कारण सीसीटीव्ही मध्ये धडधड सगळ्या काही गोष्टी उघड आहेत आणि ती जी तरुणीने माहिती दिलेली आहे त्याच्यावर सगळ्या बांधील ह्या गोष्टी दिसतात. त्याच्यामुळे आरोपीने किती सफाई देण्याचा प्रयत्न केला किंवा काहीही केलं तरी हे प्रकरण दबू शकणार नाही, कारण ज्या प्रकरण ज्या वेगाने हे प्रकरण उचललं गेलेलं आहे ते तो वेग म्हणजे अतिशय प्रचंड वेगाने हे प्रकरण उचललं गेलेलं आहे. मीडियानं सुद्धा या प्रकरणाला उचलून जास्ती धरलेलं होतं आणि त्याच्यामुळेच हे प्र-, प्रकरण कदाचित उचललं गेलेलं आहे.
मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या लाईव्हला लाईक करा, कारण आपण असेच वेगवेगळे विविध माहितीचे व्हिडिओ बनवत असतो आपल्या चॅनलवर, वेगवेगळ्या प्रकारचं सांगत माहिती सांगत असतो. लाईव्हला लाईक नक्की करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आरोपीबाबत तुम्हाला काय माहिती असेल तर नक्की तुम्ही माहिती देऊ शकता. तुमच्याकडे काही असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. तुमचे मुद्दे मांडण्याचा प्रयत्न मी करणार आहे, कारण आपलं चॅनल जे आहे ते चॅनल फक्त लोकांचे मुद्दे मांडण्यासाठीच आपण हे निर्माण केलेले. लोक नेमकं काय सांगतायत, लोक नेमकं काय म्हणतायत याच्यासाठी हे आपलं चॅनल आहे. आपल्या आपलं चॅनल म्हणजे जनभावनेचं चॅनल आहे. लोकांच्या जनभावना मांडण्याचा प्रयत्न आपल्या या चॅनलद्वारे होत असतो. लोक काय बोलतायत, लोक काय सांगतायत, लोकांची भावना नेमका काय हे आपल्या चॅनलवरून सांगण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आणि आपले दहा हजार सबस्क्रायबर आता कंप्लीट होतीलच, दहा वीस सबस्क्रायबर फक्त बाकी आहेत आणि दहा हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर सुद्धा आपलं हे काम चालूच राहणार आहे. आणि वेगवेगळ्या आरोपींना, वेगवेगळे जे गुन्हेगार आहेत, जे समाजासाठी घातक लोक आहेत, अशा प्रकारच्या विरोधाचा विरोधाचा आवाज आपण अशा प्रकारच्या लोकांच्या विरोधात उचलणार आहोत. या चॅनलवरून वेगवेगळ्या लोकांना आपण कशा प्रकारे हे गुन्हेगार आहेत आणि त्या गुन्हेगारातून लोकांना कसा त्रास होतो आणि त्रास झाल्यानंतर पुढे त्या लोकांनी काय करायचं आहे किंवा लोकांच्या भावना, लोकांचे प्रश्न सरकारपर्यंत, लोकांचे प्रश्न लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हे आपले एक छोटीशी विचार आहे किंवा असं आपले एक साधन आहे आणि ते साधन घेऊन आपण चालतोय आणि ते लवकरात लवकर त्याच्यामध्ये यश यावं किंवा लोकांच्या जनभावना आपण मांडाव्यात अशीच आपली इच्छा आहे. म्हणूनच आपण हे चॅनल एक तयार केलेलं होतं आणि त्याचे आज दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट व्हायला फक्त वीस ते बावीस सबस्क्रायबर कमी आहेत. मित्रांनो, तुमचं काही म्हणणं असेल काही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लोक येतात जातात, बरेच लोक येऊन जातात, परंतु लाईक लाईक कोणी करत नाही. कारण आपण एवढी माहिती माहिती तुमच्यासाठी स्पेशल मी रोज लाईव्ह येतो. लाईव्ह येण्याचा कुठलाही फायदा नसतो, परंतु लाईव्ह येऊन तुमच्यासोबत इंटरॅक्ट व्हावं असं मला वाटतं. कारण लोक जे येतात त्या लोकांसोबत इंटरॅक्ट झालं तर ते लोक आपले टिकून राहतात, आपण आपली एक ओळख झाल्यासारखी होत असते. त्याच्यामुळे लोक आपल्याकडे मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करतात आणि तेच मुद्दे आपण घेऊन चालणार आहोत. लोकांचे मुद्दे, लोकांच्या ज्या अडचणी आहेत किंवा जे प्रश्न आहेत लोकांचे, ते प्रश्न मांडण्याचा प्रयत्न आपल्या या चॅनलवरून राहणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कळवा. कमेंट बॉक्समध्ये कुठल्याही व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी त्या कमेंट बॉक्सवर सुद्धा किंवा कमेंट तुमच्या आल्या त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू शकतो आणि त्याच्यावर सुद्धा मुद्दे मांडू शकतो. तुमची जी माहिती आहे, तुमच्याकडे जी माहिती मिळाली आहे त्याच्यावर सुद्धा मी मुद्दे मांडू शकतो, बोलू शकतो. आणि तुम्हाला जर कुठं न्याय पाहिजे असेल किंवा तुमची माहिती जर लोकांपर्यंत पोहोचवावं असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच कमेंट करून तुम्ही मला कळवू शकता. तुमच्याकडे काही वेगळी माहिती किंवा दुसऱ्या प्रकरणाबद्दल, तुमच्या गावाकडे घडलेल्या एखाद्या प्रकरणाबद्दल सुद्धा माहिती तुम्ही मला सांगू शकता. त्याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओ तयार करून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न मी करणार आहे. आणि तो प्रयत्न तुम्ही मला सांगायचा, तुम्ही काय मी काय करायचंय आणि मी ते करणार आहे. हे चॅनल फक्त लोकांचं आहे, याच्यामध्ये कुठंही वैयक्तिक कोणाचंच नाहीये, कारण हे चॅनल लोकांसाठी आहे, लोकांसाठी बनवलेलं हे चॅनल आहे. तर मित्रांनो चला आता आजच्या पुरतं लाईव्ह पास करू आपण, कारण आज जी तुम्हाला माहिती सांगायची ती माहिती सांगितलेली आहे. दिवसभर जे घडलेलं आहे, कोर्टात जे घडलेलं आहे ते सगळं या लाईव्ह मध्ये आपण सांगितलेलं आहे. नंतर भेटूयात पुढच्या लाईव्ह मध्ये आणि पुढच्या एका नवीन माहिती सोबत. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूयात नवीन लाईव्ह मध्ये. चला.